Audio Jungle. Audio Jungle.
Ghodke, Ahilyanagar <clears throat> जिल्ह्यातून, पाथर्डी तालुक्यातून, निवडुंगे गावातून श्री क्षेत्र पैठण तीर्थक्षेत्र या ठिकाणी कावडी दत्तात्रय, आज दत्त जयंतीनिमित्त दत्तात्रय कावडीसाठी पैठणमध्ये आलेलो आहोत. पैठणमध्ये आल्यावर आम्हाला नाथसागर समाधीच्या पाठीमागे आपली पवित्र गंगा गोदावरी या नदीत आल्यावरती, या तीर्थक्षेत्रात आल्यावरती असं वाटू राहिले, ही गंगा नाही तर इथं सगळं खराबच दिसू राहिलं आहे. गटरीचं पाणी गंगेत सोडलं आहे, गंगेमध्ये एकदम खराब वातावरण दिसू राहिले. इथं असं साफसफाई काहीच दिसेना, एकदम खराब सगळं वातावरण दूषित दिसतं इथं. असं म्हणतात का गंगा गंगा ही पवित्र असते, गंगा पवित्रच आहे, पण या पवित्र गंगेमध्ये सगळं खराब वातावरण दिसतं इथं. नाईचं पाणी सोडलं आहे, इथं बाथरूमची टॉयलेटची सोय पाहिजे, असं काहीच दिसत नाही इथं, सगळं दूषितच दिसतंय.
थोडं राजकारणी लोकांनी थोडंसं लक्ष घालायला पाहिजे इकडे.
गंगा साफसफाई करायला पाहिजे.
राजकारणी लोकांनी गंगा गोदावरीची स्वच्छता अभियान बंद करायला पाहिजे का नाही?
पण चालू ठेवायला पाहिजे उलट, बंद कर कसं काय करायचं?
उलट आमच्यासारखे कोण 2-5 रुपये पावती वगैरे फाडली तरी चालत नाही.
हो, स्वच्छता व्हायला पाहिजे.
स्वच्छता व्हायला पाहिजे. लयच लयच खराब आहे इथं, म्हणजे लयच बेकार झालं.
अधिकारी पुढारी यांना काय सांगता तुम्ही, पत्रकार पैठणचे?
पत्रकार त्यांना एवढीच विनंती आहे का त्यांनी वारंवार न्यूजला वगैरे दाखवून सगळ्याचे डोळे उघडले पाहिजे, अधिकारी वगैरे डोळे उघडून इथं स्वच्छता केली पाहिजे.
थोडं लक्ष घालायला पाहिजे.
का स्वच्छता अभियानाला विरोध जायला पाहिजे पत्रकारांना?
नाही, स्वच्छता विरोध नाही झाला पाहिजे.
उलट त्यांना सहकार्य करून साफसफाई करून घ्यायला पाहिजे.
सहकार्य करून घ्यायला पाहिजे.